आहे तुमच्याकडे, चूज करा करिअर त्या अकॉर्डिंग. माझी धाकटी बहीण प्रॉडक्ट डिझायनर आहे सर. तिने पॅकेजिंग प्रॉडक्ट डिझायनिंगमध्ये मास्टर्स केलं. आता देशामध्ये टॉय डिझायनिंग, आपण जे चायनामधून टॉयज एक्सपोर्ट करत होतो, असे अनेक वेगवेगळे फील्ड्स आहेत ज्या आज आपण एक्सप्लोर करू शकतो. त्यामुळे तशी त्या हिशोबाने तुम्ही तुमचं मार्गदर्शक निवडा. गुगल आहे, गुगल सर्च तर मी काही वेगळं सांगायला नको, सगळे टेक्नोसॅव्ही इथे आज आहेत. रील्सचा थोडा वेळ कमी करून आज रिसर्चवर वेळ द्याल तर मला वाटतं आपल्या सगळ्यांना पुढच्या आपल्या वाटेसाठी खूप खूप सुरळीत वाट आपण आपली चूज करू शकता. हे आर्किटेक्ट आहे. मी म्हणेल की जेव्हा पाया मजबूत असतो तर इमारत मजबूत असेल सर, कांदे सर हे समजू शकतात. पण आपला आता पाया मजबूत झालेला आहे, पण जेव्हा इमारत बांधतो तेव्हा सिमेंट, पाणी, हवामान असे अनेक फॅक्टर्स त्याच्यासोबत असतात. आज मुद्दामच मी एक छोटासा विषय इथे छेडणार आहे, कारण की पालकही आहे आणि विद्यार्थी आहे. ज्यावेळी आपण कॉलेज जीवनात आता पदार्पण करतोय, अगदीच मॅच्युअर्ड वय पण नसतं आणि अगदीच अल्लड वय पण नसतं. यावेळी जे आज मी बऱ्यापैकी ग्राउंडवर फिरते, समाजात फिरते, त्यावेळी मला जे जाणवलं ते थोडंसं शेअर करू इच्छिते आणि अपेक्षा व्यक्त करते की त्यानंतर ॲटलिस्ट सगळ्यांनी आपापल्या घरात ते काय म्हणतात फरक आचरणात आणावं. कारण की अनेक घटना अशा आसपास आपण बघतो, कुठेतरी मला वाटतं पालक आणि विद्यार्थ्यांचा कुठे संवाद कमी झालेला आहे. तो संवाद, ते कम्फर्ट आपल्या पालकांनी पण आपल्या मुलांवर तो कम्फर्ट घरामध्ये ठेवावा आणि विद्यार्थ्यांनी मला वाटतं कॉलेजला जेव्हा तुम्ही पुण्याला, बँगलोरला सगळे कुठे ना कुठे जाणार, ती इच्छा सगळ्यांची असणार, I am sure about it. पण जिथेही जाल तिथे आपल्या पालकांचे संवाद, जे तुम्हाला वाटतंय, ज्या घटना घडतायत चांगल्या वाईट, तेवढ्याच कम्फर्ट झोनमध्ये तुम्ही जाऊन आपल्या पालकांशी शेअर करा, भावांशी शेअर करा, बहिणींशी शेअर करा, पण शेअर नक्की करा. त्यामुळे काय होईल की तुमचं जे बॅकग्राऊंड आहे, तुम्ही स्वतः कॉन्फिडंट असाल ना, स्वतः एक पॉझिटिव्ह असाल ना, त्यानंतर तुम्हाला मला नाही वाटत कोणतंही चॅलेंज आयुष्यामध्ये येईल तर ते सामोरे जाण्याची तुमच्यामध्ये ते सामर्थ्य असेल, कारण की तुमच्या घरच्यांचा, तुमच्या आजूबाजूच्यांचा, सोसायटीचा सपोर्ट तुम्हाला.